पेठ्यासारखी मऊसूत पांढरी शुभ्र आवळा कँडी कशी करायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ही आवळा कँडी करण्यासाठी खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अर्धा किलो आवळे घेतले, स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर कोरडे करून घ्यायचे. एका प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये किंवा अशा पद्धतीच्या पिशवीमध्ये आवळे घालून घ्यायचे आणि 8 ते 10 तास आपल्याला हे फ्रीझरमध्ये ठेवायचे आहेत. मी रात्रभर हे आवळे फ्रीझरला ठेवलेले, त्यानंतर हे काढलेत. आता हे आवळे अजून कडक आहेत. हे आवळे आता मऊ होऊ द्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला हे आवळे वाफवून घ्यायचे आहेत. तर एका कढईमध्ये मी पाणी तापत ठेवलेलं आहे. पाणी उकळलं की यावरती आपल्याला एक चाळणी ठेवायची आहे आणि या चाळणीमध्ये हे आवळे पुन्हा एकदा आपल्याला 5 ते 10 मिनिट वाफवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण ही आवळा कँडी केली की अगदी बाजारातल्यासारखी ही मस्त मऊसूत आणि पांढरी शुभ्र बनते. आता या चाळणीवरती आपण झाकण ठेवूया आणि एक 7 ते 8 मिनिट तरी याला छान अशी वाफ येऊ द्यायची आहे. गॅस मध्यम आचेवरती ठेवून हे आवळे चांगले वाफवले आहेत. आता पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत आणि यामधल्या बिया काढून टाकायच्या आहेत. तर हे बघा, इथे तुम्हाला दिसतच असेल की आवळे चांगले वाफवले गेलेले आहेत. यामध्ये मध्ये मध्ये चिरा दिसतात, तर अगदी हाताने सहज या फोडी वेगळ्या होतात. तर हे बघा, अशा पद्धतीने फोडी वेगळ्या करून घेतलेल्या आहेत आणि या चाळणीमध्येच अशा पसरवून ठेवायच्या आहेत, म्हणजे पूर्णपणे थंडही होतात आणि जे एक्स्ट्राचं पाणी असेल ते सगळं निघून जातं. त्यानंतर आता एक कढई घेतलेली आहे किंवा स्टीलचं कोणतंही भांडं घेऊ शकता, पण ते स्टीलचं किंवा प्लॅस्टिकचं किंवा काचेचं असलं पाहिजे. ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये हे आवळे घालायचे नाहीत. आता यामध्ये आपण साखर घालून घेऊया. अर्धा किलो आवळे होते त्यासाठी अर्धा किलो साखर घालून घ्यायची आहे. साखर अशी व्यवस्थित या आवळ्यांवरती पसरवून घालायची आहे आणि यावरती आता आपण झाकण ठेवूया. झाकण ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण पाहणार आहोत ही साखर व्यवस्थित विरघळली जाते. आता हे सगळं असं आपण पुन्हा एकत्र करून घेऊया. साधारण 2 दिवस आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. पहिल्या दिवशी इतपत असं पाणी सुटलेलं आहे. हे बघा, साखर अजून आपल्याला दिसतीये थोडी थोडी. चमच्याने सगळं व्यवस्थित असं एकत्र करून घेतलेलं आहे. दुसऱ्या दिवशी इथे तुम्ही पाहू शकता की साखर पूर्णपणे व्यवस्थित विरघळली गेलेली आहे आणि जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते खाली राहिलेलं आहे आणि यामध्ये आवळ्यांमध्ये साखर व्यवस्थित मिक्स झालेली आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता की आवळे एकदम छान रसरशीत असे दिसतात. आता यामधलं हे जे पाणी आहे साखरेचं सुटलेलं ते आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे आणि हे आवळे वेगळे करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, अशी एक चाळणी घेतलेली आहे, त्या चाळणीमध्ये आवळे आपण निथळून घेऊया. आवळे निथळून घेतले की हे जे खाली शुगर सिरप राहतं त्याच्यामध्ये लगेचच आपल्याला पाणी घालून त्याचं सरबत करायचं आहे आणि छान लागतं ते सरबत. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, वाटल्यास तर थोडीशी वेलचीपूडसुद्धा घालू शकता. आणि हे सरबत करण्यासाठी हे जे सिरप आहे ते जास्त दिवस बाहेर राहत नाही, तर ते फ्रीजमध्ये ठेवू शकता तुम्ही. अगदी 2 चमच्यामध्ये छान असं सरबत तयार होतं आवळ्याचं. तर अशा पद्धतीने आवळे व्यवस्थित असे निथळलेले आहेत, एकदम छान असे सुकलेले आहेत, इथे तुम्ही पाहू शकता. आता हे आवळे आपण एका मोठ्या परातीमध्ये पसरवून घेऊया, म्हणजे हवेनी लगेचच ते 1 ते 2 दिवसामध्ये छान असे सुकले जातात. हे आवळे सुकवताना आपल्याला उन्हात घालायची नाही आहे, तर हवेलाच घरामध्ये पंख्याखाली आपण हे आवळे सुकवून घेऊ शकतो किंवा जिथे जास्त ऊन येत नाही अशा ठिकाणी आपल्याला हे आवळे ठेवून सुकवायचे आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने मोठ्या परातीमध्ये मी हे आवळे सुकायला ठेवलेले आहेत. उन्हामध्ये आवळे जर घातले तर हे कडक होतात आणि लालसर दिसतात, त्यामुळे घरातच सावलीला हे आवळे सुकवायचे आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने 2 दिवसानंतर आवळे छान असे सुकले गेलेले आहेत आणि मस्त अशी आपली मऊसूत आवळा कँडी तयार झालेली आहे. ही आवळा कँडी तुम्ही वर्षभर आरामात ठेवू शकता, अगदी छान राहते, अजिबातही खराब होत नाही. रोज 2 ते 3 फोडी आवळ्याच्या खाल्ल्या तर आपल्या आरोग्यासाठी खूप छान फायदे देतात. तर अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीचे माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.